आयोजित केलेले आहे. त्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते, या जिल्ह्याचे नेते, या तालुक्याचे माजी आमदार, या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय संजय मामा शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि या सभेसाठी साडे आणि साडे पंचक्रोशीतील उपस्थित असलेले सर्व आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे सभासद आणि ग्रामस्थ मंडळी, आज आम्ही या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आपल्याशी विचार विनिमय करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज आपण पाहिलं तर 1971 साली या कारखान्याचं IM मिळालं. जुन्या जाणत्या लोकांनी आदिनाथ कारखाना उभा करण्यासाठी अतिशय परिश्रम घेतला आणि तब्बल 22-23 वर्षानंतर 1993-94ला आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा चाचणी गळीत हंगाम झाला. आणि आज 2025ला आपण पाहत असताना आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा चाचणी गळीत हंगाम होऊन आज जवळजवळ 32 वर्ष झालेत. या 32 वर्षापैकी गेली 5-7 वर्ष झालं हा कारखाना बंद अवस्थेत आहे आणि या कारखान्याची बंद अवस्था कुणामुळे झाली, कशामुळे झाली, काय ह्याच्यात अडचण आली, ही सर्व या तालुक्यातील सुज्ञ सभासदांना याची माहिती आहे. कारण आदिनाथ कारखान्यात काम करत असताना मला त्या ठिकाणी वयाच्या 21व्या वर्षी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं संचालक होण्याची संचालक मी त्या ठिकाणी झालो. 96 ते 2001 या कालावधीत मी व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना आदरणीय वामनदादा बदे चेअरमन होते आणि मी व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना स्वर्गीय आदरणीय दिगंबररावजी बागल मामा यांच्या काळात 2000 साली दादा कारखाना कर्जमुक्त झाला.
कारण तुम्ही वार्षिक अहवाल जर काढून बघितलं तर सन 2000 साली हा मामांच्या काळात कारखाना कर्जमुक्त झालता, परंतु त्यानंतर खरी घरघर लागली कारखान्याला ती 2005 साली, ज्यावेळेस गोविंद बापू चेअरमन असताना आदरणीय भाऊंच्या सांगण्यानुसार लोकांनी ऊस बापू चेअरमन झालेत म्हणून दुसऱ्या कारखान्याला घातला आणि पर्यायाने त्या ठिकाणी फक्त 55,000 मेट्रिक टनाचं गाळप झालं आणि त्याच वेळेस कारखाना बॅकफुटवर आला. त्याला कारणीभूत असेल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की जयवंतराव भाऊच्या सगळ्या कुटाण्यामुळे कारखाना बॅकफुटवर गेला आणि तिथूनच पुढं या कारखान्याला घरघर लागली. आज आपण कारखान्याची परिस्थिती बघितली तर जवळजवळ 264 कोटी रुपये या ठिकाणी त्या कारखान्यावर कर्ज आहे. ज्या पद्धतीने स्वर्गीय दिगंबरराव बागलांनी कारखाना कर्जमुक्त केला 2000 साली, त्याच पद्धतीने भविष्यात कारखाना चालू करून आता हेच मामा या ठिकाणी कारखाना कर्जमुक्त करतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवून सभासदांना योग्य भाव देण्याचा प्रयत्न निश्चितच करतील, असं या ठिकाणी सर्व सभासदांना मी या ठिकाणी छातीठोकपणे सांगतो. आम्ही विधानसभेचा प्रचार करत असताना, या भागात बोलत असताना, या भागाची वरदायिनी असलेली दहेगाव उपसा सिंचन योजना ही मामांनी कशा पद्धतीने 5 वर्षात चालवली. 365 दिवसापैकी जवळजवळ 240 ते 255 दिवस, 60 दिवस सतत ही योजना चालू राहिली. प्रत्येक या 24 गावातल्या प्रत्येक गावाला पाणी कसं मिळेल या पद्धतीनं नियोजन मामांनी वारंवार करून कुठलाही भाग या योजनेपासून वंचित राहिला नाही पाहिजे अशी पुरेपूर काळजी घेऊन, जेणेकरून या लोकांचं या ठिकाणी बागायत होईल, या भागातल्या लोकांच्या रानात ऊस तयार होतील, केळीचं उत्पादन वाढेल, तरकारीचं उत्पन्न वाढेल आणि या भागातील जनता ही आर्थिक सक्षम होईल या उद्देशातून अतिशय चांगल्या पद्धतीने दहेगाव उपसा सिंचन योजना या ठिकाणी गेल्या 5 वर्षात आदरणीय मामांनी चालवली. आज आपण बघताय दहेगाव उपसा सिंचन 3 महिने 4 महिन्याची काय परिस्थिती आले का साड्याला पाणी? मला असं समजतं की आज साड्याला जी पाणी पुरवठा स्कीम आहे, वॉटर सप्लायची स्कीम, ती फक्त 15 मिनिट चालते, म्हणजे 15 मिनिटावर विहीर आली. हा परिणाम फक्त दहेगाव उपसा सिंचनचं पाण्याचं, साहेबांनी म्हणलं तसं अनकमांडला पाणी देणं, जी दहेगावच्या उपसा सिंचन स्कीम मध्ये गावं नाहीत त्या गावांना पाणी देणं आणि जी गावं आहेत ती पाण्यापासून वंचित ठेवणं, हा सगळा उद्योग चाललाय. आज तुम्ही बघितलं तर दहेगावचा कॅनल कुठेही फोडला जातोय, त्याला एक मालक राहिला नाही, अख्खं घरदारच मालक आहे.
गडीत बाया पाटील येतात की गडीत अतुल पाटील येतात की कोणी बी जेसीबी आणतंय, कुठे फोडतंय, कुठे पाणी नेतंय. अरे हे काय धंदा आहे काय? काय तुम्ही काय पाईपलाईन घरची बिरची केली काय? आपण असा जर सातत्याने अन्याय करत असाल, कारण मी शेतकरी म्हणून काम करतोय, ऊस उत्पादक म्हणून काम करतोय, शेतीत खर्च केल्याशिवाय उत्पन्न मिळत नाही आणि आपण सगळं पिकाच्या माध्यमातून पैसे लावत असताना ऐन उन्हाळ्यात जर तुम्हाला पाणी मिळत नसेल तर आपल्या डोळ्यात एकच जर पिकं जळत असेल तर निश्चितच त्या शेतकऱ्याचं प्रपंचाचं नुकसान या ठिकाणी होतं. त्या शेतकऱ्याला अतिशय तळतळ वाटते. ज्यावेळेस राजकीय राजकारणाचा जर प्रभाव तुमच्या आर्थिक परिस्थितीवर पडत असेल, तुमचं आर्थिक नुकसान होत असेल तर याला जबाबदार तुम्ही आम्ही आहे. आज आपण विधानसभेचं काम करत असताना या ठिकाणच्या लोकांनी किंवा तालुक्यातल्या लोकांनी, आपल्या मतदारसंघातल्या लोकांनी थोडाफार विचार करून मतदान केलं असतं तर ही पाळी बहुतेक या भागावर निश्चितच आली नसतं असं मला या ठिकाणी ठामपणे सांगायचं. आज आपण त्यांच्या सभा बघत असताना तुम्ही लाईव्ह युट्यूबवर बघितले असतील सभा, नुसती टिंगल टवाळी, ह्याने काहीतरी म्हणायचं, त्याने काहीतरी म्हणायचं, कारखाना तुम्ही कसा चालवणार आहे, काय करणार आहे, कुठून पैसे आणणार, कशा पद्धतीने चालवणार, त्याच्यावर कर्ज किती, तुम्ही कर्जाचं OTS कसं करणार, कारखाना कशा पद्धतीने चालवणार, वाहनं कशी उपलब्ध करणार, ऊस कुठून कुठून आणणार, तुम्ही ह्या गोष्टी काहीच सांगत नाही. एकामेकाची माफं काढायची, एकामेकावर टीका करायच्या आणि लोकांना हसवायचं. इंदुरकराच्या कीर्तना टाईप यांच्या सभा चालू आहे. अहो आपण लोकांसाठी काय करणार? तसं मामा या ठिकाणी ठामपणे तुम्हाला आम्हाला सांगतात की काही जरी झालं, कुठल्याही परिस्थितीत आदिनाथ कारखाना चालू करणार म्हणजे चालू करणारच, असं या ठिकाणी ठामपणे सांगणारा एकमेव नेता मामा आहे. आज कारखाना चालू करत असताना एवढं सोपं काम नाही. 264 कोटी रुपयाचं कर्ज डोक्यावर घेऊन कारखाना चालवून सभासदांना, नुसता कारखाना चालवायचा नाही किंवा कारखाना फिरवायचा आहे, कारखाना फिरवत असताना चालवत असताना सभासदांना जर तुम्ही योग्य रेट दिला, योग्य दर दिला तर तुम्हाला लोक ऊस देणार आहेत. नुसता कारखाना मोकळा फिरवला, बाहेर 3000 रुपये रेट आणि तुमच्याकडे 2000 रुपये, कोण तुम्हाला ऊस घालतो? म्हणजे उद्या भविष्यात कारखाना चालवत असताना हा सगळा कर्जाचा बोजा डोक्यावर घेऊन आपण इतर कारखान्याच्या रेसमध्ये राहून त्या कारखान्याप्रमाणे दर देणार, अशा पद्धतीने मामांचं या ठिकाणी कारखाना चालवायचं नियोजन आहे. पण समोर बघितलं आम्ही कुठून कसा चालवणार, काय करणार, ह्या गोष्टीचा कशाची कशाला मेळ नाही.
आदरणीय भाऊ तर मला वाटतं कशासाठी प्रचार सभेत बोलतात, मला वाटतं काय ह्यांनी सुपारी घेतली का काय कोणाचं, ह्यांचा एक माणूस उभा नाही, दुसऱ्याच्या बापासाठी मिशा काढायची पाळी आली असंच मला या ठिकाणी आवर्जून म्हणायचे.
बोल ना.
अहो तुम्ही ज्येष्ठ नेते, ठीक आहे, मान्य, आम्ही तुमचा आदर करतो, नेहमी करत आलोय, पण तुम्ही काय बी बोलत असाल तर निश्चितच तुमची बुद्धिभ्रष्ट झाली असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे.
बसलो, इथंच बसलोय.
कारण नेहमी म्हणलं जातं साठी बुद्धी नाटी. मला वाटतं आता भाऊ 67-68च्या आसपास असतील, त्यामुळे ते 100% 85% गेले ते.
पावर बॉल पडला.
आणि नुसते लोकांची करमणूक करणे हा काय धंदा नाही. राजकारण करणे म्हणजे लोकांना हसवणे. तुम्ही लोकांच्या बाबतीत बोला, कारखान्याच्या बाबतीत बोला, कारखाना कसा चालवणार आहे तो बोला, लोकांना भाव कसा देणार आहे ते सांगा, पैसे कुठून उपलब्ध करणार आहे हे सांगा. आपल्या जर वास्तविक पाहता बघितलं, आता मला राजकारण चांगलं 96 पासून कळतंय. 96ला मी डायरेक्टर होता, आज 2025 जवळजवळ 30 वर्ष झालं मी राजकारणात आहे. पूर्वीची बी मला इलेक्शन कळते. ज्यावेळेस स्वर्गीय नामदेवराव जगताप या ठिकाणी तालुक्यात काम करत असताना, जिल्ह्यात काम करत असताना त्यांचा एक गट होता. नामदेवराव जगतापांचा गट हा जिल्ह्यात गट होता आणि त्याला या अपोजिट गट म्हणजे त्यांच्या विरोधात गट हा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांचा गट होता. जिल्ह्यात दोनच गट होते, जगताप गट एक आणि मोहिते पाटील गट. हे एकामेकाच्या विरोध, जुने जाणत्या माणसांना माहिती, एकामेकांच्या विरोधातले गट ही पूर्वीपासून होते. आणि नामदेवराव जगतापांचं अतिशय जबरदस्त वजन होतं. त्यांनी जिल्ह्यात गट निर्माण करून ठेवला होता, त्या गटाची ताकद जिल्ह्यात होती. आज तुम्ही काय करताय? आज तुम्ही मोहिते पाटलाच्या पाया पडायला जाता, म्हणजे जगताप गट पूर्ण नेस्तानाबूतच करून ठेवला की एवढी तर तुमची लायकी वस्तुस्थिती ना.
साडे 60% साडे.
आपल्या बापाने काय केलं, आपण करतोय काय, अरे चाललंय काय, सकारामचं भजन तुकारामच्या घरात, असं चालत नाही. त्यामुळेच आपला गट संपत आला. जिल्ह्यात जो नावाजलेला गट आज तालुक्यात राहिला नाही. मग अशी अण्णांनी सांगितल्या पद्धतीने तालुक्यात सोडा, शहरात राहिला नाही, शहरात सोडा, गल्लीत राहिला नाही, गल्लीत सोडा, सटवाईत बी राहतोय का नाही कुणाला. म्हणून मला सर्व सभासदांना हात जोडून विनंती, मामांनी पॅनल उभा केलेलं तुम्ही उमेदवार बघा.
सगळे अतिशय तरुण तडफदार उमेदवार आहेत आणि आम्ही दोघ जण फक्त आम्ही जुनी, मी एक, प्रमोद बोधे एक. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला 96 ते 2001 या कार्यकालात आणि त्याचबरोबर 2012 ते 17 या पंचवार्षिकमध्ये सतत म्हणजे 10 वर्ष मला आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून काम करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. त्याचप्रमाणे आपण आता सगळ्यांना काय पडलंय समोर की काय जरी झालं तरी संजय मामाचे पार्टी कारखान्याला लागली नाही पाहिजे, कारखाना ह्यांना चालू व्हावा असं 100% वाटत नाही. भाऊंनी त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की बाबा तुम्ही ऊस कशाला लावता, ऊस कशासाठी लावता, ऊसाची तुमची एवढी बेजारी होती तर कशासाठी लावता, मग काय गांजाची झाडं लावायची का, म्हणजे तुमचं भलं करायला तुमची बी सोय होईल. अहो आम्हाला बोलायला येतं, पण आम्ही म्हणतो जाऊ द्या ज्येष्ठ, पण आमच्या टकोऱ्यावर पाणी जायला लागलं. आता ऊस लावू नका ह्याचा अर्थ म्हणजे 100% तुम्हाला कारखाना बंद ठेवायचा. कारखाना कशासाठी चालू करायचा की ऊसाचं तुमचं गाळप झालं पाहिजे. तुम्ही डायरेक्टच सांगता ऊस लावायला, तुम्हाला कोणी ऊस लावायला सांगितलं? म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, समोरच्या पार्टीला कारखान्याचं काही घेणं देणं नाही, फक्त ते कारखाना बंद राहिला तरी चालतोय, पण त्या कारखान्यामुळे आमची राजकीय गडी विस्कटली नाही पाहिजे आणि ही बाबा इथं येऊन आमच्या बोखांडी बसला नाही पाहिजे, एवढंच फक्त त्यांच्या डोक्यात आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 17 तारखेला तुमचा आमचा सर्वांचा कारखाना आहे. आपण आता मगाशी सांगितलं 28,000 सभासद आहेत या ठिकाणी. आज एका शेअरची किंमत 15,000 रुपये, एका शेअरची किंमत. तुम्ही 28,000 सभासदांचं जर प्रत्येकी 15,000 रुपयांनी जर हिशेब केला तर सर्व सभासदांचं मिळून 42 कोटी रुपये भागभांडवल ह्या कारखान्यात अडकलेलं. मग त्या 42,000 कोटी काय वाऱ्यावर सोडून द्यायचे का? बरं, सभासदांनी कशासाठी पैसे गोळा केले की भविष्यात आपला ऊस हा त्या कारखान्यात जावा, आपल्याला चांगला भाव मिळावा, ह्या उद्देशाने ह्या सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. तुम्हाला पिठाची चक्की काढायची कधी कळली नाही आणि तुम्ही गप्पा सांगायला लागले की मामाने कारखाना विकला, अमका केला. तर अरे तुमच्या बापाचा कारखाना होता काय? त्यांच्या बापाचा होता, इकला बिकला, तुमचं काय जाते त्याच्यात? काय ते काय सहकारी कारखाना होता का? काहीतरी सांगायचं, आपण पिठाची चक्की इथं कधी काढली नाही, तुम्ही कारखान्यावर गप्पा मारायच्या, कोणाला काय कळत नाही. मी तिथं काम केलंय, नारायणाबांबरोबर मी सहाय्यक डायरेक्टर मध्ये काम केलंय. मामा आम्हाला सांगावं लागायचं नारायणाबाला अगोदर हे असं असं करावं लागतंय बरं का बैठकीत, नाही तर बा असं अशी अडचण येईन, ही कसं करायचं आणि काय करायचं काय कळत नाही, आडमोठ ठोकळा.
ऊस कुठं घालायचा आणि कुठनं साखर बाहेर निघते आणि कुठं विकायची असते आणि त्याचं पैसे कसं उचलायचं असतं आणि शेतकऱ्याला कसं द्यायचं असतात, हे क्लिअर नारायण आबाने सांगावं. मी लगे उद्या माघार घेतो. आणि भाऊ तर त्यांच्यापेक्षा हुशार. मी कधीच भ्रष्टाचार केला नाही. अहो, तुम्ही डिझेल इथं गाड्यात भरून नेऊन तिथं साठवाईवर रॅम्प केला डिझेल गाड्यातलं काढायसाठी. म्हणजे इथनं भरून डिझेल न्यायचं कुठनं? कारखान्यावर डिझेल भरून न्यायचं गाडीत, टाकी इथं फुल करायची, कारण गाडीतलं डिझेल काढायला येत नाही असं बऱ्याच जणाला माहिती. मग ते डिझेल काढायसाठी तिथं रॅम्प तयार केलेला, त्या रॅम्पवर गाडी लावायची, पुन्हा डिझेल काढून घ्यायचं, पुन्हा मोकळी झाली पुन्हा भरून आणायचं. काय धंदा! आणि तुम्ही सांगता आम्ही रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. तुम्ही बाजूला कशासाठी गेला विधानसभेला 2024च्या? तुम्हाला 4.75 वर्ष मामा चांगले वाटले, म्हणजे साधारणतः 5 वर्षातलं म्हणजे 4 वर्ष आणि 11 महिने मामा चांगले वाटले आणि शेवटच्या महिन्यातच काय अशी जादू झाली मामा, का तुमची भांडणं झाली की मामा लय वाईट, अमक तमक? सगळा हा पैशाचा खेळ खंडोबा, पैसा दिल्याशिवाय ही कुठेही हालत नाही. तुम्ही बघितलं असेल पत्रकार परिषद, मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषद एवढ्या दाट नसतात. ह्यांच्या आज एक पत्रकार परिषद झाली की परवा दिवशी एक, लगे 2 दिवसांनी एक. तुम्ही एका पत्रकार परिषद मध्ये सांगताय पंच म्हणून मी काम करणार आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तर तुम्ही कापड काढून लगेच कुस्ती करायला तयार. यार पद्धत. म्हणून समोरचा जो पॅनल आहे त्यांच्याकडे कुठलंही विजन नाही. तसं मामा पुढं भविष्यात बाबा कारखाना कशा पद्धतीने चालवणार आहेत, कशा कशा पद्धतीनं पुढच्या म्हणजे बाय प्रोडक्ट असतील, अल्कोहोल असेल, डिस्टलरी असेल, इथेनॉल असेल, ह्या सगळ्या गोष्टी करून योग्य पद्धतीने कारखाना चालवून इतर कारखान्याच्या बरोबर कसा दर देता येईल अशा पद्धतीने भविष्यात कारखाना निश्चितच या ठिकाणी मामा चालवतील, हा तुम्हा आम्हा सर्वांना ऊस उत्पादक सभासदांना खात्री. त्याच्यामुळे त्यांची जळजळ व्हायला लागली. म्हणून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आपणास की येणाऱ्या 17 तारखेला तुम्ही इतर इलेक्शन सोडा, विधानसभेचं सोडा, झेडपी पंचायत समिती सोडा, पण कारखान्याच्या इलेक्शन बाबतीत बोलत असताना आपला आपल्या पैशातून उभा केलेला कारखाना जर जिवंत ठेवायचा असेल, जर व्यवस्थित करायचा असेल, तर तुम्ही येणाऱ्या 17 तारखेला मामांच्या नेतृत्वाखालील महायुती आदिनाथ बचाव पॅनलच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी विजयी करून, पॅनलचं चिन्ह आहे पतंग. साधारणतः एका ऊस उत्पादक सभासदाला 20 फुल्या मारायचा अधिकार आहे. 9 पत्रिका येणार आहेत. ज्या ठिकाणी पतंग दिसणार आहे त्या ठिकाणी रबरी फुलीचा शिक्का मारून आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.